माझं नाव डॉक्टर प्रभा राव आहे. मी सिक्स्टीन सेक्टरमध्ये राहते, शांतिवनमध्ये. दहा तारीखला जेव्हा मी आले गार्डनमध्ये तर पेंटर्स पेंटिंग करत होते. दुसरा दिवस आलं तर हे सगळं सीनरी बघून एकदम बरं वाटलं आणि आनंद वाटलं. मग माझे फ्रेंड्सला पण बोलून दाखवलं, बघा किती सुंदर वाटते. It give हे पॉझिटिव्ह वाईब्स आलं आणि नेहमी हे बघितल्यानंतर आम्हाला आनंद वाटते.
नाव लता मेहता आहे. मी सेक्टर सोळामध्ये राहते. नवी मुंबईने महानगरपालिकेने जो उपक्रम राबवला आहे आणि हे जे पेंटिंग काढलेले आहेत त्या कामगारांचं खरोखर कौतुकास्पद आहे आणि ते कामगार इतके सहजतेने काढतात ना, ते बघत राहावं आणि आम्हाला त्यातनं खूपच पॉझिटिव्ह एक मिळतो. लहान पुढं जे लहान लहान मुलं जातात त्यांना पण हे शिकण्यासारखं आहे की उद्या त्यांचं ड्रॉइंग चांगलं होईल आणि ह्या शहराची सु सुशोभित करण्यास खूप मदत होईल असे मला वाटते.
माझं नाव कल्पना छत्रे. नवी मुंबई नवी मुंबई स्वच्छ स्वच्छता अभियानांतर्गत दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षासाठी जे स्वच्छता अभियान चालू आहे, त्यात वेग वेगवेगळ्या ज्या योजना राबवल्या जातात त्यामधली एक ड्रॉइंग भिंतीवर भिंतीवरती जे ड्रॉइंग काढले ते खूपच छान काढले आहेत. ज्या लोकांनी पण हे ड्रॉइंग काढले त्यांचं मी खूप खूप अभिनंदन करते. तसेच नवी मुंबई आयुक्तांचंही अभिनंदन करते की त्यांनी एवढे छान आम्हाला पॉझिटिव्ह वाईब्स दिले आहेत. दिवसभर हे चित्र बघून आम्हाला खूप आनंद वाटतो आणि मला असं वाटतं की न निश्चितच नवी मुंबईचा स्वच्छता अभियानात पहिला नंबर येणार म्हणजे येणार. निश्चय केला नंबर पहिला, निश्चय केला नंबर पहिला, निश्चय केला नंबर पहिला.